माझे नाव देवांश सुमित गोसावी आहे. माझं शाळेचं नाव पुष्पा इंटरनॅशनल स्कूल आहे. माझे वय 6 वर्ष. श्लोक क्रमांक 8. देह मना देह त्यागिता कीर्ती मागे उलावे, मना सज्जना हे चिखलिया धरावे, मना चंदनाचे पलित वाजे जावे, पर्यंतरी सज्जनानी ववावे. श्लोकाचा अर्थ, रामदास स्वामी देह म्हणजे शरीर, त्यागिता म्हणजे जेव्हा आपण शरीरला सोडून देवबाप्पाकडे जातो तेव्हा आपलं नाव राहू शकतं. जसं की मी स्केटिंगमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड केलं तर तसं माझं नाव राहू शकतं. मना सज्जना हे चिखलिया धलावी, मना क्लिया धलावी म्हणजे आपण रामदास स्वामी म्हणा बोलतात की मना तू चांगलं वा, तू तुझी मनाची कीर्ती मागे राहिली पाहिजे. मना सज्जना हे चिखलिया धलावी, मना चंदनाचे पलित वाज जावी. चंदनाचे चंदन जेव्हा आपल्याला सुगंध देतो तेव्हा आपण खूप खुश होतो. जस आपण देवबाप्पाला गंध लावलं तर आपण प्रसन्न वाटतं, आपल्याला छान वाटतं. पर्यंतरी सज्जनानी भवावे. रामदास स्वामी बोलतात, मना तू ना वाईट माणसांची ऐकू नको, फक्त चांगल्या माणसांची ऐक. अनुराधा मॅडम, मला तुमचा हा श्लोक क्रमांक 8 खूप आवडला. त्याच्यात तुम्ही वाईट माणसाचं आणि चांगल्या माणसांचं खूप छान शिकवलं. जय श्रीराम. जय जय लघवी समर्थ.